हॅलो, नमस्कार. माझे नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी पेन अँड पॅलिएटिव्ह डिपार्टमेंटचं लीड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centreमध्ये. रुटीनली आम्ही विचार केला तर जनरल प्रॅक्टिसमध्ये पेशंटला झोप नाही येतोय ते असा एक प्रश्न आम्ही विचारल्या तर ते एक सेडेटिव्ह देतात आणि प्रिस्क्राईब करून घरी पाठवून देतात. त्यांना माहिती नसते की बाबा वेदनामुळे पण रात्री च झोप त्यांचा इंटरफिअर होऊ शकते, जेवण नाही असल्यामुळे पण त्यांचं रात्रीचं झोप मध्ये इंटरफिअर होऊ शकते, ते कॅन्सर पेशंट्समध्ये होतात. तर आपण इथे काय करतो, डिटेलमध्ये त्यांचं पेन असेसमेंट करतो, डिटेलमध्ये काय काय सिमटम्स त्यांना आहे ते असेसमेंट करतो, डिटेलमध्ये त्यांचा सायकोलॉजिकल असेसमेंट करतो. ते विचार करून आम्ही आमच्या एक टप्प्याच्या लेवलच्या गोळ्या औषध चालू करतोय. आणि हे पण त्यांना विचारतात की बाबा तुमचं झोपमध्ये प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही काहीतरी सेडेटिव्ह घेतायत, तर मग आत्ता तात्पुरते तुम्ही बंद करून ठेवा, जेव्हा वेळ येतोय त्यावेळेला आपल्याला टेपर करता येईल, म्हणजे जास्त कमी जास्त करता येईल. कदाचित 90% पेशंटमध्ये जे स्पेशली कॅन्सर पेशंटमध्ये जे जनरल प्रॅक्टिशनरनी रेस्टिल असं म्हणजे सेडेटिव्ह दिलेले आहेत त्यांचं फक्त झोपेसाठी, आणि इथे आले आम्ही असेसमेंट चांगलं केल्यात आणि त्यांचं वेदना आणि बाकीचे प्रॉब्लेम सगळं सॉल्व्ह केल्या, तर 90% लोकांमध्ये ते जे काही सेडेटिव्ह ते घेत होते रात्री झोपण्यासाठी ते बंद होतात. ठीक आहे. रुटीनली फक्त पेन आम्ही हँडल केलं, त्यांचं जेवण हँडल केलं, संडास लघुमच्या जे डिटेलमध्ये असेसमेंट केल्यानंतर प्रॉब्लेम्स हँडल केल्या आणि सायकोलॉजिकली इमोशनली त्यांना सपोर्ट दिला, छान बोलताना कम्युनिकेट चांगलं केलं त्यांच्यासोबत आणि त्यांच्या नातेवाईकासोबत, तर 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. आणि 10% मध्ये पेशंटमध्ये काय आहे, कदाचित एका सायकॅट्रिस्टला पण इन्व्हॉल्व करायची गरज पडू शकते. तेव्हा जेव्हा गरज पडते तर मग it is a team thing, म्हणजे ते सायकॅट्रिस्टला पण इन्व्हॉल्व करून आपण काय सेडेटिव्ह ऍड करायचं असेल का फॉलोअपमध्ये बघून आपण ऍडिशन करतो. हे बेसिकली क्वालिटी ऑफ लाईफ आहे. आणि जेव्हा बाकीच्या डिपार्टमेंटचा आपण विचार करतो ते सगळं क्वांटिटी ऑफ लाईफवर कामं करतात. जसं पेशंटचा कॅन्सर आहे, आपण सर्जरी केल्यात, पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये आहेत, आपण सर्जरी केल्या, सर्जरी करून किती दिवस आपल्याला द्यायचं आहे ते क्वांटिटी आहे. ठीक आहे. आणि जेव्हा वेळ येतो स्टेज 3 स्टेज 4 कॅन्सरमध्ये जेव्हा वेळ येतो, जेव्हा मला माहिती आहे की जास्त वेळ नाही आहे, आम्ही ट्रीटमेंट देऊन सुद्धा क्वांटिटीवर तरी आम्ही काम करणारच आहोत किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपी सगळं देऊन, त्याच्या सोबत सोबत साईडनी अजून एक मोठं इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट हे येतात ते आहे क्वालिटी ऑफ लाईफ, जे आता आम्ही सगळं बोलले. आणि जेव्हा ट्रीटमेंट चालू होतात त्यावेळेला क्वांटिटीवर पण आपल्याला काम करायला हवं आणि क्वालिटीवर पण काम करायला हवं. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल पुढे तर मग तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. Thank you.